पुण्यातील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये पाकिस्तानी चलनी नोटा आढळल्यानंतर खळबळ, पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. पुण्यातील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये पाकिस्तानी चलनी नोटा आढळल्यानंतर खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. याशिवाय सोसायटीतील सर्व CCTV कॅमेरे देखील स्कॅन केले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड भागातील एका गृहनिर्माण सोसायटीत पाकिस्तानी रुपये सापडल्यानंतर खळबळ उडाली. या गृहनिर्माण सोसायटीमध्ये 20 रुपयांची पाकिस्तानी नोट सापडली आहे. यानंतर पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. एका अधिकाऱ्याने ही माहिती दिली. लिफ्टच्या बाहेर पाकिस्तानी चलन सापडले. ही गृहनिर्माण संस्था राष्ट्रीय संरक्षण अकादमी NDA पासून 18 किलोमीटर अंतरावर भुकुम परिसरात आहे. शनिवारी भुकुम येथील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये सर्व्हिस लिफ्टच्या बाहेर एक पाकिस्तानी नोट आढळली. ही गृहनिर्माण संस्था राष्ट्रीय संरक्षण अकादमी अर्थात NDA पासून 18 किलोमीटर अंतरावर भुकुम परिसरात आहे. शनिवारी भुकुम येथील एका गृहनिर्माण सोसायटीमध्ये सर्व्हिस लिफ्टच्या बाहेर एक पाकिस्तानी नोट आढळली, असे एका पोलीस अधिकाऱ्याने सोमवारी सांगितले. पिंपरी चिंचवड पोलिसांचे सहाय्यक आयुक्त म्हणाले, पाकिस्तानी रुपये मिळाल्यानंतर सोसायटीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांशी संपर्क साधला. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत.